नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs. आज ज्या गाडीनं खऱ्या अर्थानं अख्ख्या महाराष्ट्राचं डोळ्याचं पारणं फेडलं आणि फलटणमध्ये अखंड मैदानाचं पारणं फेडलं, अशी नाशिकरांची गाडी. ते जॉकी आहेत आपल्या. जॉकी, तुमचं नाव काय?
किशोर कदम, तोंडोळी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
गाव कोणतं? कोण कोण कुठली कुठली गाडी पळाली आता?
लखन आणि देवा.
लखनचं गाव कुठलं?
अं, करोडी, तालुका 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 जिल्हा संभाजीनगर.
करोडी. कुठलं? तिकडच्या तालुक्यात संभाजीनगर. आणि दुसरा कुठला पडला? देवाबाई.
संभाजीनगर तळेगाव.
देवाबाई. कशी गाडी पडली आता?
नंबर एक,
काय फायनल काय झालं?
एकदम भारी पळेल गाडी.
किती नंबर असेल?
एक नंबर,
सुट्टा गॅरंटेड का?
गॅरंटेड.
बघा मित्रांनो, एक नंबर केला गाडीनं म्हणता ड्रायव्हर. म्हणजे अजून निकाल आला नाही. निकालाची आत्ताची मुलाखत झा- झाली आपली, पण निकाल आल्यानंतरच आपण अं, ही बाट सोडलेली आहे, त्यामुळे अं, मनात शंका नाही. काय ड्रायव्हर, कशी गाडी पडली आणि कसं नियोजन लागलं एवढ्या लांब तुम्ही चारशे किलोमीटर?
नियोजन जे आहे तर आम्हाला बॅनर आलं तर युट्यूब याच्या युट्यूबला बी, परत व्हॉट्सअपला, त्या बेसवर आलो आम्ही.
बर,
आणि परत तिकडे ओळख बी भरपूर, म्हणजे काही असा विषय नाही.
म्हणजे ओळख पण भरपूर आहे तुमची.
हो हो,
कसे आजचा फायनल झाला, एक नंबरचा मानकरी, पाच लाख रुपये, काय वाटते?
एकदम आनंद वाटतो.
आज फुल स्पीड पडली गाडी, लय लोकांची चर्चा होती की लखन एक नंबर करणार आणि त्यानेच केला.
हो, बरोबर.
काय सांगाल,
एकदम भारी, पब्लिकचा सपोर्ट झाला पूर्ण, सगळं काही योग्य आहे.
कसं वाटतंय आज इकडे घाटावरती येऊन फलटण तालुक्यात सातारा जिल्ह्यात आला, एक नंबर झाला, पाच लाखाचा मानकरी, कसं वाटतंय?
एक आ- आनंद वाटतो.
आनंद वाटतोय का? आता मित्रांनो, हे जॉकी लक्षात ठेवा, नाव सांगा पण एकदा.
किशोर कदम, किशोर कदम,
हा, किशोर कदम, छत्रपती संभाजीनगरचे जॉकी आहेत. आज खऱ्या अर्थानं त्यांनी महाराष्ट्र गाजवला आणि खऱ्या अर्थानं एक नंबर करून सगळ्यांच्या डोळ्यात पारणं भेटलं. ड्रायव्हर, गाडी ही एकाच जिल्ह्यातली आहे का?
एका जिल्ह्यातील.
कसं नियोजन लागलेलं एवढं लांब?
एकदम पहिलं आमच्या इकडे पहिलं शंकरपटला ही जूट पडती, नंबर एकला आहे तिकडे बी.
तिकडे टॉपला पळते का?
हो, टॉपला आहे पार एम पी पर्यंत.
त्यामुळे इकडे पण तुम्ही घेऊन आला आणि ते करून दाखवलं.
हो हो,
कसं वाटलं? गट निघाला, सेमी निघाला, फायनलला काय वाटलेलं?
एकदम आनंद वाटला, एकदम काही टेन्शन नाही.
असं वाटलेलं का एक नंबर करू शकतो आपण?
हो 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 हो.
गॅरंटी होती तुम्हाला? मित्रांनो, ड्रायव्हरना आत्मविश्वास होता की आपण एक नंबर करणार आणि त्यांनी केला. सुट्टा निकाला गाडीचा. खऱ्या अर्थानं फुल स्पीड गाडी पडली आणि शंकरपटातली गाडी आज आपल्या घाटावरती येऊन पाच लाखाची मानकरी ठरली. लखन आणि देवाबाईची गाडी. लखनच्या मालकांचं नाव काय?
मनोहर चव्हाण, करोडी.
मनोहर चव्हाण कनो करोडी.
करोडी.
आणि देवाच्या मालकाचं नाव?
अन्सर पठाण, तळेगाव.
अन्सर पठाण, तळेगाव.
तळेगाव.
दोन्ही बैलगाडी मालकांना माझ्या चॅनलकडून, तमाम महाराष्ट्रातल्या बैलगाडा प्रेमींच्याकडून, लखन प्रेमी, देवाबाई प्रेमी यांच्याकडून पुढील वाटचाल शुभेच्छा. ड्रायव्हर, तुम्हाला खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
असंच घाटाव्या कायम गुलालात राहावा आणि कायम नावारूपाले अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगले.
उदय.